भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष यशवंतराव उर्फ भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या 46व्या स्मृतिदिनानिमित्त नालंदा नगरातील सामाजिक सभागृहात अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष दिलीप मेंढे हे होते. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हा उपाध्यक्षा छाया बांगर या होत्या. यावेळी LF Mendhe, Tukaram Rokade, Niranjan Tayde यांनी शब्दसुमनांनी आदरांजली वाहिली. कार्यक्रमाला समता सैनिक दलाचे यशवंत वाकोडे, समाधान दांडगे, रमेश जाधव, गजानन वाकोडे, आनंद दांडगे, समाधान रणित, SK Khanderao, Ganesh Bangar तसेच भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंडित इंगळे यांनी तर प्रास्ताविक व आभार प्रदर्शन अमोल मेंढे यांनी केले. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.